श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला जर तुमचं घर हा जर आनंदी वास्तू बनवायचा असेल तर काही वास्तूच्या टिप्स आहेत त्या तुम्हाला माहीत असणं फार गरजेचं आहे. तर त्या टिप्स कशा असतात, आनंदी वास्तू कसं असतं, ज्या घरामध्ये कायम सुख शांती नांदते, धनवैभव प्राप्त होते लोकांना, आजार पण कमी असते, याला आनंदी वास्तू बोलतात. आणि ही जर आनंदी वास्तू तुम्हाला वाटत असेल तर घर कसं असावं आणि कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत ह्या तुम्हाला माहीत असणं फार गरजेचं आहे. तर मी तुम्हाला सांगतो की कोणत्या गोष्टी तुम्हाला लक्षात माहिती हव्यात की घर बांधायच्या आधी किंवा बांधल्यानंतर कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घराचा जो मुख्य दरवाजा आहे हा उत्तर किंवा पूर्व दिशेला हवा आणि त्याच्या अवतीभोवती कायम स्वच्छता पाहिजे. आणि कारण उत्तर आणि पूर्व दिशेला घराचा दरवाजा आल्यानंतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, किचन वगैरे, ह्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित अरेंज होत असतात. त्यामुळं ह्या उत्तर किंवा पूर्व दिशेला दरवाजा पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे घराचा जो किचन आहे, जो तुमची रसोई घर आहे तुमचं, ते आग्नेय कोपऱ्यात पाहिजे. आग्नेय कोपरा म्हणजे कुठला, पूर्व आणि दक्षिण कोपरा, या कोपऱ्यामध्ये आग्नेय ज्वाळा, तिथं अग्नी प्रवेश झाला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे घराचं ते शौचालय वगैरे, टॉयलेट वगैरे जे असेल ते तुमचं वायव्य कोपऱ्यात पाहिजे. वायव्य कोपरा म्हणजे उत्तर पश्चिम कोपऱ्यात पाहिजे. आणि घराचं ते देवघर आहे ते देवघर तुमचं ईशान्य कोपऱ्यात पाहिजे. ईशान्य कोपऱ्यात देवघर का पाहिजे, तर ईशान्य कोपऱ्यात सूर्याची किरणं ज्यावेळी सूर्य उगवतो पूर्वेकडून त्यावेळी सगळ्यात पहिल्यांदा सूर्यकिरणं ईशान्य कोपऱ्यात पडतात. त्यामुळे पाण्याचा साठा वगैरे सुद्धा तुम्ही ईशान्य कोपऱ्यात ठेवू शकता. छतावर जर पाणी साठा वगैरे जर ठेवायचा असेल तर तुम्ही छतावर ठेवू शकता. तर ह्या गोष्टी आहेत या फार महत्त्वाच्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे आनंदी वास्तूसाठी घरामध्ये रोजच्या रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळला पाहिजे. कापरामुळे सकारात्मक ऊर्जा तयार होते, घरातले वातावरण फ्रेश होतं. त्यानंतर आनंदी वास्तूसाठी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे घरामध्ये जे नळ आहेत किंवा एखादी कोणत्याही ठिकाणाहून पाणी जर लिकेज होत असेल, टपटप टपकत असेल तर ते सगळ्यात पहिल्यांदा बंद करा, कारण त्यामुळे आर्थिक फ्लो होतो, म्हणजे आर्थिक नुकसान जास्त संभवते. त्यामुळं जिथं नळ आहेत ते सगळे व्यवस्थित करून घ्या. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घराच्या अंगणामध्ये तुळशीचं रोप पाहिजे, जेणेकरून रोज सकाळी घरातली जी स्त्री असतील किंवा कोण असेल ते त्याला पाणी वगैरे देतील, त्याची प्रदक्षिणा मारून तुळशीची पूजा केली जाते. ज्या घरामध्ये तुळशीची पूजा केली जाते त्या घरामध्ये कधी धनधान्याची प्राप्ती कमी होत नाही, कायमस्वरूपी त्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो. त्यानंतर घराचा जो एंट्रन्स आहे म्हणजे मुख्य दरवाजापासून तुम्ही आत आल्यानंतर भिंतीवर बालाजी महाराजांचा किंवा कृष्णाचा वगैरे तुम्ही फोटो लावू शकता, की जेणेकरून घरात आल्यानंतर पहिल्यांदा त्या कोणत्याही लोकांचं त्याच्यावर लक्ष जाईल आणि घरामध्ये एक पॉझिटिव्ह वाईब्स तयार होईल.
घराचा जो छत आहे त्या छतावर रद्दीचं सामान किंवा वापरात न येणाऱ्या वस्तू ठेवायच्या नाहीत. घराचा छत हा कायम स्वच्छ पाहिजे आणि तिथं कोणतेही अडगळीचं सामान वगैरे नाही पाहिजे की जेणेकरून घरामध्ये अडचणी निर्माण होतात, त्यामुळे निगेटिव्हिटी वाढते. त्यानंतर ज्या घरामध्ये एक कायम महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे घरात एखाद्या एक दिवसात ज्यावेळेस तुम्ही झाडू पोछा वगैरे लावता त्या टायमिंगला तुम्हाला त्यात खडे मिठाचा वापर करायचा आहे, जेणेकरून घरामध्ये निगेटिव्हिटी राहणार नाही. तुम्हाला त्या पाण्यामध्ये खडे मीठ टाकून त्याने तुम्हाला ती फरशी धुवायची आहे. पुन्हा जे घराचं टॉयलेट बाथरूम आहे त्या टॉयलेट बाथरूममध्ये तुम्हाला कागदाच्या कपमध्ये तुरटी किंवा खडे मीठ ठेवायचं आहे आणि ते दर शुक्रवारी किंवा शनिवारी ते तुम्हाला बदलायचे आहे, जेणेकरून त्यामध्ये सगळ्यात जास्त निगेटिव्हिटी हे बाथरूममध्ये असते, त्यामुळे राहूचा इफेक्ट असतो. तर हे जर करत असाल तर त्यामुळे सुद्धा चांगला फायदा बघायला मिळू शकतो. घरामध्ये कोणतेही इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट असतील जे बंद पडलेले आहेत ते सगळ्यात पहिल्यांदा घराच्या बाहेर टाकून द्या, जेणेकरून त्यामध्ये सगळी नकारात्मकता ऊर्जा असते आणि त्यामुळे त्रास उद्भवतात. त्यामुळे पहिल्यांदा जे बंद पडलेले जे सगळे आहेत, मोटर वगैरे असेल, चार्जर मोटरला तुमचा टॉर्च असेल, घड्याळ असेल, हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ते बाहेर फेकून द्यायचे आहेत. घराचं जे ब्रह्मस्थान आहे, ब्रह्मस्थान म्हणजे घराचा जो सेंटर आहे तो सेंटर कायम मोकळा पाहिजे, तिथं कोणतेही अडगळीचं सामान नाही पाहिजे किंवा कसलीही वस्तू नाही पाहिजेत. आणि आनंदी वास्तू राहण्यासाठी घराचा जो दक्षिण भिंत आहे त्या दक्षिण भिंतीवर तुम्ही एक कुंकू आणि स्वस्तिक काढून ठेवा, ज्याचं की तोंड उत्तरेला होईल. यामुळे सुद्धा घरात पॉझिटिव्ह वाईब्स पसरायला मदत होते आणि घरातलं वातावरण सकारात्मक राहतं. त्यानंतर घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाच्या अवतीभोवती कधीही कचरा वगैरे टाकू नये, तो कायम स्वच्छ राहावा. आणि त्या दरवाजाच्या बाहेरच्या साईडला कागदाच्या कपमध्ये किंवा ग्लासमध्ये तुम्ही तिथं तुरटी ठेवू शकता आणि ती दर शनिवारी बदलायची आहे तुम्हाला तुरटी. त्यामुळे घरात येणारी निगेटिव्हिटी थटून राहते आणि घरात पॉझिटिव्ह वाईब्स तयार होतात. पुन्हा घराच्या एंट्रन्सला वरती छताला तुम्ही एक श्रीकृष्णाची लाख बांबूची जी बासरी असते ती तुम्ही लटकू शकता, ते सुद्धा एक शुभ प्रतीक मानलं जातं. त्यामुळे सुद्धा घरात वातावरण फ्रेश राहतं. घरामध्ये ते घड्याळ असताना त्या घड्याळाची दिशा कोणती असावी, तर घड्याळाची दिशा ही उत्तर किंवा पश्चिम भिंतीला घड्याळ पाहिजे आणि ज्याचं तोंड दक्षिण आणि पूर्व दिशेला होऊ शकतं, अशा ठिकाणी तुम्ही ते घड्याळ अडकू शकता. त्यानंतर घरामध्ये जी बेडरूम आहे त्या बेडरूममध्ये तुम्ही राधाकृष्णाचा फोटो लावू शकता. त्यानंतर घरातले बेड्स असे नसावेत की ज्याचं बेडवर झोपल्यानंतर त्याची प्रतिबिंब समोर आरशात दिसेल, म्हणजे आरसा नसू नये घरात.